नमस्कार मित्रांनो, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. आज सकाळ सकाळ व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की गणपतीचे दिवस जवळ आलेत, सगळ्यांनाच वेध लागलेत गावी जाण्याचे आणि आम्ही पण चाललोय आमच्या गावी म्हणजेच वेंगुर्ल्याला. तो हा पाच सहा दिवसांचा जो पूर्ण प्रवास असेल तो मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हे व्हिडिओ नक्कीच आवडतील. तर आपल्या प्रवासाला आता सुरुवात झालेली आहे आणि आपण निघालो बिल्डिंगमधून बाहेर आणि बाहेर आपली कोकण कन्या म्हणजे आपली गाडी आपली वाट बघते.
आपल्या प्रवासाची सुरुवात थोडी उशिरा झाली आहे, त्यामुळे आपल्याला नक्कीच पुढे जाऊन उशीर होणार आहे पोचायला गावी. आणि आता आपण सध्या आहोत पवईमध्ये. घरातून निघाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही सी एन जी फिल केलं, हवा चेक करून घेतली सगळ्या टायर्समध्ये आणि मग पुढे प्रवासाला सुरुवात केली आहे. पण आता बघतोय तर थोडं थोडं ट्रॅफिक मला दिसायला लागलं आहे रस्त्याला, कारण जेव्हा आपण सकाळचा लवकर प्रवास सुरू करतो त्यावेळेला रहदारी कमी असते, जेणेकरून जे आपलं पुढचं अंतर असतं ते आपण लवकर कापतो. पण आत्ता तरी सध्या तसं दिसत नाही आहे कुठे.
तर आता आपण पोहोचलो आहोत खालापूरच्या टोल नाक्याच्या पुढे फूड प्लाझाला. आणि ऍक्च्युली आमचा निघायचा प्लॅन होता सकाळी चार वाजता, पण थोडाफार उशीर झाला आणि त्यामुळे आम्हाला इथे पोहोचायलाच आता साडेदहा झालेत. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला पुढे पुणे, त्याच्यानंतर सातारा आणि मग कोल्हापूर मार्गे आपल्याला मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेवरती जायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण वेंगुर्ल्याला पोहोचू. मे बी मला असं वाटतं की आपल्याला तरी पण संध्याकाळचे सात तरी कमीत कमी वाजतील त्या ठिकाणी पोहोचेपर्यंत. आणि काय डोक्यामध्ये एक आनंदाचं वातावरण, त्यामुळे प्रवास कधी होईल हे कळणार नाही, कारण गणपती येणार आहे. आज आमचा गणपती सुद्धा येणार आहे आणि उद्या गणपतीचं पूजन होणार आहे. उद्या सगळीकडेच पूर्ण महाराष्ट्रात देशामध्ये गणेश उत्सवाचा सण सुरू होणार आहे आणि त्यानुसार सगळ्यांचेच प्लॅनिंग असतात. आमचे पण काही प्लॅनिंग्स आहेत. ऍक्च्युली पूर्ण फॅमिलीला यायचं होतं, पण काही कारणास्तव बाकीचे जण येऊ शकले नाही, आम्ही त्यांना मिस करतोय. पण ठीक आहे, एकूणच एन्जॉय असेल पुढचे पाच ते सहा दिवस. आमचा पाच दिवसाचा गणपती असतो, त्यामुळे पाच दिवस खूपच एन्जॉय असेल आणि गावी पण आपल्याला मजा करायची आहे, बरंच काही एक्सप्लोअर करायचं आहे.
खालापूर सोडल्यानंतर आपल्याला नजरेस पडतोय समोर तो आहे आपला लोणावळ्याचा बोगदा.
आणि एक्सप्रेसवेने आपण ज्या वेळेला प्रवास करत असतो त्यावेळेला एक आकर्षण असतं की या बोगद्यातून आपल्याला प्रवास करायचा असतो आणि एक वेगळी मजा असतेच की बघू शकता चारी बाजूने एकदम रोषणाई आहे आणि रो रस्त्याची व्यवस्था मुंबई पुणे एक्सप्रेसला एवढी सुंदर आहे ना की भले इथून आपलं अंतर म्हणजे एकूण अंतर जे आपल्याला गावी जायला लागतं ते जास्त असलं तरी पण आपण हा जो रस्ता आहे तो प्रेफर करतो. Because गो कोकण मार्ग म्हणजे जो आपला मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे आहे त्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे कित्येक वर्ष, पण अजूनही ते पूर्ण झालेलं नाही आहे. आणि त्यामुळे जो सामान्य कोकणी माणूस आहे याला अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतंय, म्हणजे प्रवासाच्या बाबतीत असेल किंवा ट्रॅफिकच्या बाबतीत असेल. होप सो सरकार या गोष्टींकडे गांभीर्याने न- लक्ष देईल आणि येणाऱ्या लवकरात लवकर म्हणजे पुढच्या गणपतीपर्यंत तरी ॲटलिस्ट हा रस्ता सगळ्यांसाठी खुला होऊन जाईल.
दोन तीन तासाच्या प्रवासानंतर शेवटी आपण फायनली साताऱ्यामध्ये आलेलो आहोत आणि साताऱ्यामध्ये आपण राजगड हॉटेल समोर आहे, राजगड मटन भाकरी आणि व्हेज हॉटेल. बेसिकली आमचा सगळ्यांचं श्रावण असल्या कारणाने आम्ही तर व्हेजच खातोय. समोर पंकज आहे. वियान हाय, काय खाणार आहेस तू? ओके, तो पनीर खाणार आहे. इथे पप्पा सुद्धा आहे आणि पंकज आहे. आम्ही सगळ्यांनी व्हेजच मागितलंय, अजून जेवण आलं नाहीये. तर आपला मेनू आलेला आहे. ही आहे शेवभाजी जी साताऱ्याची स्पेशल आहे आणि ही हा आपला पनीर टिक्का मसाला जो की विहानला खूप आवडतो. आणि सुरुवात होत आहे, ही बघू शकता, ही आहे पनीर टिक्काची भाजी आणि ही आहे ती शेवभाजी. त्याचबरोबर तंदूर रोटी घेतलेल्या आहेत. तर आता जेवायला सुरुवात करूया. पण खूप लागलेली आहे, भूक खूप लागलेली आहे, कारण सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आम्ही. तर सुरुवात करा, तुम्ही पण या जेवायला. एकदम सुंदर असं जेवण होतं आणि क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही फार छान होत्या. हॉटेलचं नाव आहे राजगड मटन भाकरी, पण व्हेज जेवण पण अतिशय उत्तम होतं. आणि आम्ही आता मस्तच एकदम जेवण केलं आणि पुढच्या प्रवासाला आता सुरुवात करतोय, कारण लवकरात लवकर गावी पण पोहोचायचं आहे.